BCS ला admission घेतलंय पण काही समजत नाही, तर मग पर्याय एकच, ते म्हणजे Kadam Study Center यांचे YouTube channel. Kadam Study Center हे एक यूट्यूब चॅनल आहे. चला तर मग Kadam Study Center या यूट्यूब चॅनलची वैशिष्ट्ये बघूया. ते नियमितपणे BCSचे लेक्चर प्रोव्हाइड करतं, नियमित लेक्चर्स घेतात, सर्व सब्जेक्ट कव्हर केले जातात, PDF स्वरूपात नोट्स दिल्या जातात, कन्सेप्ट क्लॅरिटीवर भर दिला जातो, प्रत्येक चॅप्टरसाठी 5 ते 6 लेक्चर्स घेतले जातात, डाऊट सॉल्विंगसाठी नेहमी उपलब्ध असतात, करिअर गायडन्सविषयी व्हिडिओ बनवल्या जातात, मास्टर आणि एंट्रन्स एक्झामचे गायडन्सही दिले जाते आणि चॅप्टर वाईज आणि सब्जेक्ट वाईज महत्त्वाचे प्रश्न प्रोव्हाइड केले जातात, जे की तुमच्या सेमिस्टर एक्झामसाठी उपयुक्त ठरतात. चला तर मग पुढे काही तुम्हाला पिक्चरच्या स्वरूपात Kadam Study Center channel विषयी दिसत असेल, काही प्लेलिस्ट वगैरे किंवा चॅनलचा लोगो वगैरे तुम्हाला या चित्रांमध्ये दिसत असेल. ओके, तर मग आपल्याकडे एक टेलिग्राम ग्रुप आहे, एक नाही दोन टेलिग्राम ग्रुप आहे. फर्स्ट इयरच्या नोटसाठी हा QR code scan करा आणि सेकंड इयरच्या नोटसाठी हा QR code scan करा. ओके, दोघंही वर्षांच्या व्हिडिओज कंटिन्यू अपलोड करतोय, सिलेबस ऑलरेडी चालू झालेला आहे. चला तर मग वाट कसली पाहताय, लगेच जाऊन आपल्या Kadam Study Center या चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबवर जा, सर्च करा Kadam Study Center आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. So thank you.